मंडळी, गेल्या काही महिन्यांमध्ये जालना जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होताना दिसते. अशातच 23 आणि 24 जानेवारीला सलग घडलेल्या दोन खुनाच्या घटनांनी जालना जिल्हा पुरता हादरून गेलाय. या दोन्ही घटनांमुळे नागरिकांमध्ये भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालेलं असताना पालकमंत्री पंकजा मुंडे जिल्हा दौऱ्यावर होत्या. अशातच त्यांनी जालन्याच्या वाढत्या गुन्हेगारीला गुन्हेगारच जबाबदार आहे असं अजब विधान केलं. त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. पालकमंत्र्यांच्या या विधानाची आता मोठी चर्चा रंगली आहे. गुन्हेगारीला केवळ गुन्हेगारच जबाबदार असतील तर मग कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी नेमलेलं पोलीस प्रशासन नेमकं कशासाठी आहे, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातो. गुन्हे रोखणं, गुन्हेगारांवर वेळीच कारवाई करणं आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणं ही खरं तर पोलिसांची जबाबदारी. जिल्ह्याच्या पालकमंत्री या नात्यानं अशा घटनांकडे पंकजा मुंडेंनीही तितकंच लक्ष देणं गरजेचं आहे. पण त्यांच्या वक्तव्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केल्याचं आता बोललं जात आहे. दरम्यान 24 जानेवारीच्या रात्री अंबड तालुक्यातील पारनेर येथे घडलेल्या एका खुनाच्या घटनेची सध्या सगळीकडे जोरदार चर्चा रंगली आहे. मित्रांमध्ये झालेल्या किरकोळ वादातून ही घटना घडल्याचं सुरुवातीला बोललं गेलं, पण नंतर पोलीस तपासात एक धक्कादायक सत्य समोर आलं. 18 वर्षांच्या पवननं मुलीला चिठ्ठी दिली आणि त्यामुळे तो जीवानिशी गेल्याचं आता सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे या घटनेतील आरोपी हा अल्पवयीन असल्याची चर्चा. पण ही सगळी घटना नेमकी कशी घडली, आरोपीचं पुढे काय झालं, तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत SAMANTAR. 18 वर्षीय पवन संतोष बोराटे हा तरुण मुलगा अंबड तालुक्यातील पारनेर गावचा रहिवासी. आई वडील आणि 2 बहीण असा त्याचा परिवार आहे. त्यात आई कर्करोगानं आजारी, तर पवन हा जेसीबी चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. इतर मित्रांप्रमाणेच राहुल खरे हा पवनचा गावातील एक मित्र. राहायला दोघेही एकाच गल्लीतले. राहुल पंढरपूरला शिक्षण घेत होता, पण मागच्या 15 दिवसांपासून तो पारनेर गावात आलेला. अशातच शनिवारी 24 जानेवारीच्या रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान पवन आपल्या घराजवळ थांबलेला असताना त्या ठिकाणी आलेल्या राहुलनं अचानकपणे पवनला शिवीगाळ करायला सुरुवात केली. त्यातून दोघांमधील वाद वाढत गेला. राहुलनं पवनला जीवे मारण्याची धमकी दिल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळे हा वाद हाणामारीपर्यंत गेला. त्यातच संतप्त झालेल्या राहुलनं टोकाचं पाऊल उचलत सोबत आणलेला धारदार चाकू काढला आणि पवनच्या पोटावर खोलवर वार केले. हल्ला करून राहुल लगेचच घटनास्थळावरून फरार झाला. पण दुसरीकडे पवन मात्र या हल्ल्यात गंभीर जखमी झालेला होता. प्रचंड रक्तस्राव झाल्यानं परिसरातील नागरिकांनी पवनला अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात नेलं, पण त्या ठिकाणी उपचारादरम्यान पवनचा मृत्यू झालेला. पुढे शवविच्छेदन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पवनचा मृतदेह त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रविवारी दुपारी पारनेर येथे त्याच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अत्यंत किरकोळ कारणावरून दोन मित्रांमध्ये वाद झाला. त्या वादाचं रूपांतर हिंसक घटनेत झालं आणि त्यामधून पवनला आपला जीव गमवावा लागला, अशा चर्चा नंतर चालू झाल्या. तर काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार माझ्या बहिणीला चिठ्ठी का दिली असं म्हणत काही जणांनी पवनच्या घरात प्रवेश केला आणि त्यातील एका अल्पवयीन आरोपीनं पवनवर चाकू हल्ला केल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला.
याशिवाय घटनेचं गांभीर्य ओळखून उपविभागीय पोलीस अधीक्षक डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांनी सुद्धा सहकारी पोलिसांना सोबत घेत रविवारी घटनास्थळाला भेट दिली. या प्रकरणी मृत पवनचे वडील संतोष बबनराव बोराटे यांनी अंबड पोलीस ठाण्यात जाऊन आरोपी विरोधात आपली फिर्याद नोंदवली. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी शहागड येथून आरोपी राहुल खरे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलिसांच्या चौकशीत त्यानं सांगितलं की पवन बोराटे यानं आपल्या बहिणीला एक चिठ्ठी दिली होती आणि त्याच कारणामधून त्यांच्यातला वाद विकोपाला पोहोचला आणि ही घटना घडली. बाकी या प्रकरणाचा पुढचा तपास अंबड पोलिसांकडून चालू आहे. पण या खुनाच्या घटनेत 5 ते 6 जण असून पोलिसांनी एकाच आरोपीचं नाव घेतलंय. यात इतरांनाही आरोपी करावं अशी मागणी बोराटे कुटुंबीय आणि नातेवाईकांकडून करण्यात येते. तसंच घरातील कर्ता मुलगा गेल्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून या घटनेतील सगळ्या आरोपींवर कठोर कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी देखील जोर धरली. मंडळी, या खुनाच्या घटनेच्या एक दिवस आधी म्हणजे शुक्रवारी रात्री जालना शहरात भर रस्त्यात निर्घृण हत्येचा थरार घडला होता. 27 वर्षीय charan raymal नावाच्या तरुणाच्या डोक्यात अज्ञात आरोपींनी गोळ्या झाडल्या होत्या. नूतन वसाहत परिसरातील जिल्हा सामान्य रुग्णालयात वर्दळीच्या रस्त्यावर घडलेल्या या भयंकर घटनेनं जिल्ह्यात सगळीकडेच खळबळ उडाली होती. गोळ्यांच्या आवाजानं परिसरात मोठी पळापळ झाल्याचं पाहायला मिळालं होतं. या घटनेच्या दुसऱ्याच दिवशी अंबड तालुक्यातील पारनेर गावात खुनाची सलग दुसरी घटना घडली. या दोन्ही घटनांमुळे जालना जिल्ह्यातील नागरिकांकडून कायदा व सुव्यवस्थेबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. सोबतच जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी राज्यात चर्चेचा विषय बनत चालली आहे. जालना जिल्हा आता गुन्हेगारीचा बालेकिल्ला बनत चाललाय अशी चौफेर टीका केली जाऊ लागली आहे. अशातच प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे जिल्हा दौऱ्यावर आल्या होत्या आणि त्यांनी केलेल्या वक्तव्यानं पुन्हा नवा वाद उभा राहिलाय. जालन्यात वाढत्या गुन्हेगारीला गुन्हेगारच जबाबदार आहेत या पंकजा मुंडेंच्या वक्तव्याचे वेगवेगळे अर्थ लावले जातात. याशिवाय बाहेरचे लोक येऊन तर क्राईम करत नाहीत ना, जालन्यातीलच लोक करतात. आपण ज्या भागात आहोत त्या भागाची अनावश्यक बदनामी होणार नाही याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे, असंही पालकमंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या. बाकी जालना जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.